नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि हे बघा, ब्रह्मकमळ फुलून गेलं, मला रात्री माहितीच नाही आणि मी जेव्हा सकाळी बघितलं तेव्हा फुलून गेलेलं होतं. आणि 2 कारले आणि 2 सीताफळ आणि एक नारळ सापडलं मला बागेत. फुलं तोडायला गेले तर सकाळी सकाळी म्हटलं चला वांगत कारलं आपलं तळून खाता येईल. आणि मस्त फुलं तोडलेत, कारण फुलं पण आता कमी झालेले आहेत. आणि पूजा करून मी करत आहे वांग्याची भाजी. मला हिरव्या मिरचीची बनवायची होती, म्हणून मग मी मसाला काढून घेतलेला आहे आणि लाईटच नव्हती. तर वांगे थोडेसे अगोदर चिरले तर थोडेसे काळे पडलेले आहेत. तर जिरे आणि एकदम साधी साधी सिंपल बनवणार आहे, म्हणजे आम्ही जशी बनवतो तशी. कोणी लाल तिखटात बनवतं, कोणी काळ्या मसाल्यात नव्हती बनवायची मला. आणि मी शेंगदाणे आणि मिरची एकत्रच बारीक करून घेत असते, त्यामुळे तर आता कोथिंबीर आणि जिरे टाकून थोडंसं हिंग टाकून मसाला टाकून मी छान परतून घेणार आहे. पिवळ्या म्हणजे आपल्या हिरव्या मिरचीच्या भाज्या मी अशाच बनवत, आमच्याकडे अशाच बनवतात. आणि मस्त असं तेल सुटूपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा, कारण शेंगदाण्याचं कुटं असल्यामुळे थोडंसं कच्चं कच्चं लागतं, त्यामुळे छान परतून घ्यावं लागतं. आणि वेगळं वेगळं वाटलं तर नाही एवढं परतायची गरज पडत, पण मी एकत्र करते ना, त्यामुळे थोडंसं छान परतून घ्यावं लागतं, नाहीतर कधी कच्चे कच्चे लागतं, ते तिखट लागतं मग म्हणून. तर हे बघा, मस्त असं परतून घेतलेलं आहे मी. आणि नंतर त्यात मी वांगे टाकून घेणार आहे आणि रशाची भाजी बनवायची आहे मला. आज घरीच आहे मी, कुठे कामावर वगैरे नाही जाणार. आता दीपावलीपर्यंत घरीच राहणार आहे, कारण घरचं काम चालू आहे, तर घरीच राहणार आहे. तर मस्त अशी वांग्याची हिरव्या मिरचीची भाजी बनवणार आहे मी. तर आपण अशी जरी ठेवली ना तरी पण छान लागते, पण मला सुकी नाही बनवायची होती, त्यामुळे मी पाणी टाकून रशाची बनवणार आहे, मस्त अशी झणझणीत. तर तुमच्या इकडे अशी भाजी बनवतात का? मला तर वाटतं बनवत असतील सगळीकडे, कारण बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की हिरव्या मिरचीची भाजी अशीच बनवतात. तर बघू आपण, मी तुम्हाला पूर्ण म्हणजे झाल्यावर दाखवते, झाकून ठेवून. म्हणजे ते वांगे शिजून द्यावं लागतील ना, तर बघू आपण कसे झालेले आहे. हे बघा मस्त अशी, हे पण वांगे काल मी फुलं तोडायला गेले ना तेव्हा हे वांगे मला झाडाला सापडले होते, तर मी ते काल वांगे तोडून ठेवले होते. आणि 10-12 भेंड्या पण सापडल्या होत्या. म्हटलं एवढ्या एवढ्याचा काय व्हिडिओ करायचा ना, 3-3 वेळेस तेच तेच, तर म्हणून मग मी त्याचा व्हिडिओ नव्हता केला. तर मी आता जेवण करणार आहे आणि आता मस्त खूप वेळ झाला, मी आता व्हिडिओ एडिट करत आहे. तर मस्त जेवण करणार आहे आणि नंतर मला कलर आणायला जायचं आहे रांगोळीचे. तर मी हे बघा भेंडी ही कालची आणि मस्त अशी कुरकुरीत भेंडी केली होती मी. आणि हे बघा कलर आणलेले आहेत, कारण खूप दिवस झाले, 2-2.5 महिने झाले असतील मी तेव्हा कलर आणले होते, त्याच्यावर कलरच नव्हते आणले. आणि लाईव्ह छान चालते आणि उगाच कलर नाही, बोर बोर वाटतं मला पण मग ते काढायला. आणि काय काढावं, रांगोळी कशी डिझाईन काढावी ते बी लवकर समजत नाही.
म्हणून मग कलर आणून घेतलेले आहेत मी आणि हे लक्ष्मीचे पावलं आणलेले आहेत. मला अजून छान छान हे आणायचे होते पण भेटलेच नाही मला. आता मी परत गेले ना तर मग आणल. तर कसे आहेत कलर बघा आणि म्हणजे बरे असतात ना कलर जास्त असले तर. चला भेटू परत.